कर्मचाऱ्यांसाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय आहे. तर चला पाहूया आपण सर्वोच्च न्यायालयाचा काय निर्णय आहे. भविष्यात सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आणि दूरवरचा निर्णय दिला आहे. कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कोणत्याही कर्मचाऱ्यास कोणत्या वयात सेवानिवृत्त होईल याचा निर्णय घेण्याचा मूलभूत अधिकार नाही. हा अधिकार पूर्णपणे राज्य सरकारकडे आहे आणि समानतेच्या तत्वाचे पालन करून ते योग्य प्रकारे वापरू शकते. आता पार्श्वभूमीचे मूळ कारण आणि प्रकरणातील वाद पाहूया. हे प्रकरण एक लोकोमोटर अपंग इलेक्ट्रिशियनचे होते, ज्याला वयाच्या 58 वयात सेवानिवृत्त होण्यास भाग पाडले गेले. दरम्यान दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना 60 वर्षे नोकरीत राहण्याची परवानगी होती, ज्यामुळे एक प्रकारची असमानता निर्माण झाली त्यामध्ये. आता राज्य सरकारने यापूर्वी दृष्टीबाधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या युगात कार्यालयीन निवेदन दिले होते, परंतु नंतर हा आदेश मागे घेण्यात आला आणि सेवानिवृत्तीचे वय कमी झाले. अपीलकर्ता 18 सप्टेंबर 2018 रोजी निवृत्त झाला आणि कार्यालयीन निवेदन मागे घेईपर्यंत राज्य सरकारचा विस्तार देखील देण्यात आला. आता न्यायाधीशांचे तपशीलवार विश्लेषण आणि निर्णय पाहूया. माननीय न्यायमूर्ती यांनी न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने या प्रकरणात सविस्तर सुनावणी दिली आणि संतुलित आणि न्याय निर्णय दिला. कोर्टाने कबूल केले की अपीलकर्त्यास समान दर्जा असलेल्या इतर कर्मचाऱ्यांकडून समान लाभ मिळविण्याचा अधिकार आहे. तसेच हा फायदा केवळ ऑफिस मेमोरँडम मागे घेण्याच्या अनुसूचित तारखेपर्यंत उपलब्ध होईल. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले की ऑफिसचे निवेदन केवळ 2019 पर्यंत लागू होते. अपीलकर्त्यास त्याच कालावधीचा फायदा होईल. या निर्णयावरून असे दिसून येते की कोर्टाने समानतेच्या तत्वाला महत्त्व दिले आहे, परंतु सरकारी धोरणांची वैधता आणि सीमा देखील मान्य करतात. आता राज्य धोरण शक्तींची पुष्टीकरण पाहूया. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने राज्य सरकारच्या धोरणाशी संबंधित अधिकारांची स्पष्टपणे पुष्टी केली आहे. कोर्टाने असे म्हटले आहे की जेव्हा सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना दिली जाईल तेव्हा ती पूर्णपणे राज्य धोरण आहे आणि कर्मचारी स्वतःचा निर्णय घेऊ शकत नाहीत. व्यापक प्रभाव आणि भविष्यातील दिशा कोणती? तर हा निर्णय केवळ या विशिष्ट प्रकरणासाठीच नव्हे तर भविष्यातील समान बाबींसाठी देखील एक महत्त्वाचे उदाहरण ठरते. हे स्पष्ट झाले आहे की सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यांचे हक्क आणि कर्तव्ये राज्याच्या धोरणानुसार निश्चित केले जातात. या निर्णयामुळे शासकीय प्रशासनात शिस्त व धोरण बनवण्याचे स्वातंत्र्य बळकट होते. हे देखील सुनिश्चित करते की समानतेच्या तत्वाचे अनुसरण करताना सर्व कर्मचाऱ्यांशी न्याय वागणूक दिली जाईल.
Thank you.